आज आपण इयत्ता सातवी गणित या पा पाठ्यपुस्तकातील सराव संच तीन हा कसा सोडवायचा यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी सराव संच सोडवताना आपल्याला तीन साहित्याची गरज म्हणजे मा आवश्यकता आहे. त्यामध्ये आपल्या कंपास पेटीतील कंपास, दुसरं साहित्य आहे कोन मापक आणि एक मोजपट्टी. या तिन्ही साहित्याच्या आधारे आपण या ठिकाणी सराव संच तीन कसा सोडवायचा हे आपण पाहूया. या ठिकाणी कंपासमध्ये शक्यतो पेन्सिलचा उपयोग केला पाहिजे, पण या ठिकाणी आकृतीला स्पष्टता यावी या उद्देशाने मी स्केच पेन वापरलेला आहे. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्केच पेनच्या ऐवजी पेन्सिल वाप वापरायची आहे. चला तर मग आपण सराव संच तीन हा सोडवायचा कसा हे आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी सराव संच तीन मधला हा पहिला प्रश्न आहे. खाली दिलेल्या मापांवरून त्रिकोण काढा. पहिला आहे त्यामध्ये की त्रिकोण एम ए टी मध्ये लेंथ ऑफ एम ए बरोबर पाच पॉईंट दोन सेमी व मेजर कोन ए, याला आपण माप कोन ए असं म्हणूया. माप कोन ए बरोबर ऐंशी अंश आणि लेंथ ऑफ ए टी सहा सेंटीमीटर. तर यासाठी पहिल्यांदा आपण काय करायचं आहे की कच्ची आकृती काढून घ्यायची. पहा या ठिकाणी जर आपण जी जास्त लांबीची, आता समजा या ठिकाणी दोन बाजू दिलेल्या आहेत पहा, एक एम ए आणि दुसरे आहे ए टी. तर जी ज्या जी लांबी जास्त आहे तिला आपण पायाखाली घ्यायचं, म्हणजे पाया त्या त्रिकोणाचा पाया आपण काढायचा आहे. या ठिकाणी पहा की कच्ची आकृती काढायची पहिल्यांदा. समजा या ठिकाणी हा पाया घेतला, हा पाया सहा सेंटीमीटरचा आहे आणि त्याला नाव दिलंय ए टी. आता पुढं आपण जर पाहायला गेलं तर समजा या ठिकाणी असा त्रिकोण काढलेला आहे समजू आपण या ठिकाणी एम. आता एम ए हे एम एचं माप किती दिलंय पाच पॉईंट दोन सेंटीमीटर. आणि हा जो कोन ए आहे हा ए कोन आपल्याला ऐंशी अंशाचा काढायचा आहे. आता ही झाली आपली कच्ची आकृती. आता आपल्याला पक्की आकृती काढायची आहे. यासाठी आपल्याकडं पट्टी, कंपास आणि कोनमापक या तिन्ही साहित्याची आवश्यकता आहे.
या ठिकाणी पहिल्यांदा आपण मोजपट्टीच्या साहाय्यानं ए टी ही रेषा आपण या ठिकाणी काढून घेऊया. हे पहा, या ठिकाणी आपण बाजू ए टी या ठिकाणी काढून घेऊ. पहा, या ठिकाणी रेषा घेत असताना पहिल्या रेषेपासून म्हणजे शून्यापासून सुरुवात करायची. या ठिकाणी सहा सेंटीमीटरची रेषा काढलेली आहे. त्यानंतर कंपास पेटी कंपासच्या सहाय्य कोनमापकांच्या सहाय्याने आपल्याला कोन ऐंशी अंशाचा काढायचा आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी कोनमापक घ्यायचा आहे आणि कोनमापक हा ठेवत असताना पहा, या ठिकाणी ही रेषा इथं आली पाहिजे आणि आडव्या रेषेवरती आडवी रेषा आली पाहिजे. हे पहा, आता या ठिकाणी या बाजूला आपला कोन घ्यायचा म्हणजे एकूण अंक मोजायचे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी. या ठिकाणी ऐंशीला आपण मार्किंग करायचं आहे आणि पट्टीच्या साहाय्याने आपण ही रेषा या ठिकाणी जोडून घ्यायची. ही समजा थोडीशी जास्त काढली तरी चालते. आता या ठिकाणचा कोन जो आहे तो ऐंशी अंशाचा झालेला आहे. आता या ठिकाणी जर नाव दिले आपण हे ए टी आणि इथं आपला एम नाव द्यायचं, एम. पण त्याआधी आपल्याला हे एम ए हे पाच पॉईंट दोन सेंटीमीटर काढायचं आहे. त्यासाठी आपण आपल्या पट्टीवरती कंपासच्या साहाय्याने या ठिकाणी पहा की शून्यापासून पाच पॉईंट दोन, हे बघा या ठिकाणी पाच पॉईंट दोन आलेलं आहे. या ठिकाणी आपण काय करायचं आहे, कंपासचं टोक ठेवायचं आहे आणि एक असं चाप मारून घ्यायचा. म्हणजे हे एवढं जे अंतर आहे ते अंतर पाच पॉईंट दोन सेंटीमीटरचं झालेलं आहे. आता आपण ते काय करायचं, पट्टीस हा छेदनबिंदू आणि हे ही बाजू म्हणजे हा हे टोक आपण पट्टीच्या साहाय्यानं जोडून घ्यायचा आहे. हे बघा, या ठिकाणी मी जोडून घेतलेला आहे. म्हणजे या ठिकाणी या बिंदूला नाव आहे एम एम ए पाच पॉईंट दोन सेंटीमीटर आपण काढलेली आहे. बाजू ए टी ही सहा सेंटीमीटर लांबीची आहे आणि कोन ए हा ऐंशी अंशाचा झालेला आहे. आता आपला ॲक्युरेट आलं का आपण टॅली करून पाहूया. पहा, एकाच मिनिटाचं काम आहे. या ठिकाणी बघू आपण ही सहा सेंटीमीटरची बाजू आहे का, यस आहे.
पुन्हा आपण ही बाजू पाहूया, ही पाच पॉईंट दोन सेंटीमीटरची आहे का पहा, या ठिकाणी आहे. जो कोन आपण काढलेला आहे तो कोन ऐंशी अंशाचा आहे का ते आपण पाहूया. हे बघा ऐंशी अंशाचा, म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीने आपण त्रिकोण एम ए टी हा दिलेल्या लांबीवरून आणि कोन अंशात्मक मापावरून आपण काढलेला आहे. आता यानंतर दोन नंबरचा प्रश्न असा आहे की त्रिकोण एन टी एस मध्ये माप कोन टी बरोबर चाळीस अंश, लेंथ ऑफ एन टी बरोबर समान आहे लेंथ ऑफ टी एस पाच सेंटीमीटर. म्हणजे याचा अर्थ लेंथ ऑफ टी एस सुद्धा पाच सेंटीमीटर आपल्याला काढायचे आहे आणि लेंथ ऑफ एन टी सुद्धा पाच सेंटीमीटर काढायची आहे. आता आपण ते कसं काढायचं पाहूया. पहिल्यांदा आपण कच्ची आकृती काढून घेऊया. ही आकृती आपण समजूया. समजा या ठिकाणी एन टी एस असं नाव देऊ. पहा या ठिकाणी एन टी बाजू एन टी आणि बाजू टी एस ह्या दोन्ही समान मापाच्या आहेत. म्हणजे ही सुद्धा पाच सेंटीमीटर काढायची आणि टी एस सुद्धा पाच सेंटीमीटर काढायची आहे. आणि हा जो कोन टी आहे हा मात्र आपल्याला चाळीस अंशाचा काढायचा आहे. आता आपण प्रत्यक्ष पाहूया की या ठिकाणी पट्टीच्या साह्याने आपण जे पाया आहे, पाया म्हणजे बाजू टी एस, हे आपण या ठिकाणी पाच सेंटीमीटरचा काढून घेऊया. या ठिकाणी पहा पाच सेंटीमीटर काढलेला आहे, म्हणजे पाया हा टी एस हा पाच सेंटीमीटर आणि कोन आहे चाळीस अंशाचा. कोन मापकाच्या साह्याने या ठिकाणी आपण कोन काढून घेऊया. कोन मापक ठेवताना हे अशा पद्धतीने ठेवायचा असतो. दहा वीस तीस चाळीस या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचे आणि पट्टीच्या साह्याने हे आपण या ठिकाणी जोडून घेऊ. आता या ठिकाणी पहा की आता आपल्याला बाजू ही काढायची आहे एन टी. आता इथं आपण ना ज्या ठिकाणी छेदनबिंदू होईल त्या ठिकाणी एन नाव द्यायचं आहे. मग आता ही पाच सेंटीमीटर आहे. मग आपण कोन मापकाच्या साह्याने काय करायचं, पट्टीवरती पाच सेंटीमीटरचं माप घ्यायचं आहे.
हे पहा या ठिकाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी टोक ठेवायचं आहे आणि या ठिकाणी असं एक चॉप मारून घ्यायचा. आता ज्या ठिकाणी छेदनबिंदू झालेला आहे तो बिंदू आणि यस हा शिरोबिंदू एकमेकाला जोडून घ्यायचा. म्हणजे या ठिकाणी याला नाव द्यायचं आहे एन. एन टी पाच सेंटीमीटर, हा कोन टी हा चाळीस अंश झालेला आहे आणि बाजू टी एस पाच, म्हणजे बाजू टी एस आणि बाजू एन टी या दोन्हीही समान मापाचे आहेत. अशा पद्धतीनं प्रश्न क्रमांक दोन आपण सोडवलेला आहे. आता या ठिकाणी प्रश्न क्रम क्रमांक तीन हा त्रिकोण एफ यू एन मध्ये लेंथ ऑफ एफ यू बरोबर पाच semi, length of U N बरोबर चार पॉईंट सहा सेमी आणि मेजर कोन यू बरोबर एकशे दहा अंशाचा. आता या ठिकाणी एकशे दहा अंश म्हटलं की हा आपला विशाल कोन आहे, लक्षात ठेवा. म्हणजे कच्ची आकृती काढताना सुद्धा ती विशाल कोनासारखीच काढायची आहे. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपण U N F U N हा हा पाया समजूया आपण. या ठिकाणी यू एन यू एनची लांबी आहे चार पॉईंट सहा सेंटीमीटर आणि हा विशाल कोन आपण या ठिकाणी काढूया आणि पुन्हा हे असं जोडून ही आपली कच्ची आकृती आहे. एफ आणि एफ यूची लांबी आहे पाच सेंटीमीटर आणि हा जो कोन जो आहे तो एकशे दहा अंशाचा आपल्याला काढायचा आहे. आता ही झाली कच्ची आकृती. आता यावरनं पक्की आकृती आपण पट्टी, कंपास आणि कोनमापकाच्या सहाय्याने काढायची आहे. पहिल्यांदा पट्टी घ्यायची आणि पट्टीच्या सहाय्याने आपल्याला जो पाया आहे, पायाची बाजू ती आपल्या या ठिकाणी काढायची. हे बघा, या ठिकाणी आपल्या पट्टीच्या सहाय्याने आपण चार पॉईंट सहा बघा इथून जर आपण हे केलं तर या ठिकाणी चार पॉईंट सहा लांबीची ही रेषा काढली, एक बाजू काढली. त्यानंतर कोनमापकाच्या साहाय्याने आपण या ठिकाणी काय करायचं, एकशे दहा अंशाचा कोन काढायचा आहे. बघा दहा वीस तीस, दहा वीस तीस, पन्नास साठ सत्तर, एकशे दहा योगा इथं आला आहे. आता काही मुलांचं चुका असं बाबा काही मुलं मग इकून मोजतात, असं नाही. आपल्या ज्या बाजूमध्ये कोन काढायचा आहे अंशात्मक माप द्यायचे तिकून अंक मोजायचे. आता या ठिकाणी एकशे दहा इथं आलेलं आहे, हे पुन्हा पट्टीच्या साहाय्याने आपण जोडून घ्यायचं आहे.
आणि कोन मापकाच्या सहाय्याने आपल्याला ही बाजू काढायची पाच सेंटीमीटर. मग आपण या ठिकाणी पट्टीवरती पाच सेंटीमीटरचं असं माप घ्यायचं आहे. हे टोक इथे ठेवायचं आणि असा चाप मारून घ्यायचा आणि हा जो छेदनबिंदू आहे तो आणि हा बिंदू एकमेकांशी जोडून घ्यायचा. ओके, म्हणजे या ठिकाणी आपण कच्च्या आकृतीप्रमाणे हे समजा F U N U N चार पॉईंट सहा सेंटीमीटरची काढलेली आहे, बाजू एफ यू पाच सेंटीमीटर लांबीची काढ आणि हा जो कोन आहे तो एकशे दहा अंशाचा काढलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण विशाल कोन म्हणजे एकशे दहा अंशाचा विशाल कोन दिलेल्या मापानुसार काढलेला आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला या सराव संचातील शेवटचं गणित आहे की त्रिकोण पी आर एस मध्ये लेंथ ऑफ आर एस बरोबर पाच पॉईंट पाच semi, length of R P बरोबर चार पॉईंट दोन सेमी व माप कोन आर बरोबर नव्वद अंश या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा कच्ची आकृती काढून घेऊ आपण, कारण हा नव्वद अंशाचा म्हणजे काटकोन आहे, म्हणजे आपण काटकोन दिसेल अशी आकृती काढायची. कच्ची आकृती पण आपण शक्यतो तशी काढली पाहिजे. आता या ठिकाणी पी आर आणि एस, या ठिकाणी आर एस म्हणजे ही बाजू आपल्याला किती काढायची आहे, पाच पॉईंट पाच सेंटीमीटर. ओके, त्यानंतर आर पी, आता समजा बाजू आर पी किंवा पी आर मोजली तरी समान आहे, या ठिकाणी चार पॉईंट दोन सेंटीमीटर. त्यानंतर आणि या ठिकाणी जो कोन आर आहे तो आपला हा नव्वद अंशाचा आहे. आता ही झाली कच्ची आकृती. आता यावरून आपण पक्की आकृती काढूया. पहिल्यांदा पट्टीच्या साहाय्याने आपल्याला हा जो पाया आहे तो पाया पहिल्यांदा काढून घेऊ. हा आहे पाच पॉईंट पाच सेंटीमीटर लांबीचा. ओके, त्यानंतर कोनमापकाच्या साहाय्याने आपण काय करायचं, इथं कोन काढून घ्यायचा आहे. नव्वद अंशाचा कोन घ्यायचा काढून येतो, हा इथं नव्वद अंश आहे इथं, आणि तो पुन्हा पट्टीच्या साहाय्याने आपण जोडून घ्यायचा.
ओके, आता त्यानंतर इथे बघा, ही आर आणि एस ही बाजू पाच पॉईंट पाच सेंटीमीटर लांबीची आहे. हा जो कोन आपण काढला आहे तो नव्वद अंशाचा काढलेला आहे. आणि आता आपल्याला ही जी बाजू आहे पी आर ही चार पॉईंट दोन सेंटीमीटर लांबीची काढायची. त्यासाठी पट्टीवरती आपण चार पॉईंट दोन, हे बघा चार पॉईंट दोन सेंटीमीटरचं माप घेतलेलं आहे. या ठिकाणी कर कंपासचं टोक ठेवायचं आहे आणि असा चाप मारून घ्यायचा. ज्या ठिकाणी हा चाप आणि ही रेषा छेदलेली आहे तिथून ह्या एस बिंदूपर्यंत ती रेषा जोडून घ्यायची आहे. हे बघा, आता ही पॉईंट इथं पी म्हणजे पी आर हा किंवा आर पी हा चार पॉईंट दोन सेमी लांबीचा आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण दिलेल्या मापाचा कोन आणि बाजू अशा पद्धतीनं आपण या आकृत्या किंवा हा त्रिकोण काढू शकतो. म्हणजे सरावसंच तीन मधील चारही गणितं तुम्हाला चांगल्यापैकी समजले असतील किंवा समजा समजलं नसेल तर तुम्ही हे पाहू शकता आणि स्वतः याचा सराव करू शकता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांनासुद्धा पाठवा की जेणेकरून विद्यार्थ्यांचं शालेय ज्ञान परिपक्व होईल आणि त्यांचा विद्यार्थ्यांना फायदा होईल. धन्यवाद.